नमस्कार मित्रांनो, पैशांच्या गोष्टीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अतिशय महत्त्वाची गोष्ट बघणार आहोत, ती म्हणजे Expense Ratio. Expense Ratio म्हणजे काय हे बघा. म्युच्युअल फंड कंपनीला त्यांचा फंड चालवण्यासाठी काही ना काही खर्च येतो. उदाहरण घ्या, फंड मॅनेजर असो, ऑफिसेस, इतर सर्व्हिसेस, हा खर्च ते टक्केवारीमध्ये दाखवतात आणि त्याच गोष्टीला Expense Ratio म्हणतात. उदाहरण, जर Expense Ratio 1% आहे तर 1 लाखामागे 1% म्हणजे दर वर्षाकाठी 1000 रुपये त्यातनं वजा होतो. ओके, सो त्याच खर्चाला आपण Expense Ratio असे म्हणतो. म्हणजे Expense Ratio जितका कमी तितका क्लायंटचा फायदा जास्त. पण मी तुम्हाला अजून काही यात सुधारणा किंवा अजून एक व्हॅल्यू ॲडिशन करून मी तुम्हाला सांगतो. खूप काही मंडळी ॲडवायझरकडनं किंवा म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटरकडे इन्व्हेस्टमेंट न करता direct AMC through <clears throat> investment करतात. म्हणजे त्यांचं असं म्हणणं असतं की Expense Ratio तिथे कमी असतो. कमी म्हणजे 0.5 ऑर 5%चा इतका Expense रेशिओचा त्यांना तिथे गॅप मिळतो. पण एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा जेव्हा मार्केट पडते, बाय the dip कसं करायचं, कोणत्या लेवलला आपण किती प्रमाणामध्ये म्युच्युअल फंडमध्ये लमसम ॲड करायची, जर तुम्ही योग्य पद्धतीने बाय the dip केलं तर Expense Ratio रिकवर होऊन एक्सपेक्टेड रिटर्नपेक्षाही तुम्हाला रिटर्न्स जास्त मिळू शकतं. It's a probability. So तुम्ही Expense Ratio न बघता किंवा डायरेक्ट AMCकडनं न जाता म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर थ्रू चाला, जेणेकरून तुम्हाला personally guidance, buy the dip किंवा मार्केट फोरकास्टिंग मिळून कोणत्या लेवलला किती लमसम ॲड केली पाहिजे SIP सोबत, जेणेकरून तुमचं रिटर्न्स वाढेल. ही गोष्ट तुम्ही कायम लक्षात घ्या. सो Expense Ratio म्हणजे काय तर तुम्हाला कळालेलंच आहे, बट तुम्ही Expense Ratio हा कसा कव्हर होईल, कसा आपल्याला रिकवर होईल किंवा एक्सपेन्स रेशिओला आपल्याला कसं बीट करता येईल आणि जास्तीत जास्त परतावा मिळवता येईल यावर फोकस करा.